नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वैद्यकीय प्रवेशासाठी स्वतंत्र परीक्षा घेण्याची मागणी करणाऱ्या राज्यांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. कर्जबुडवे उद्योगपती विजय मल्ल्या यांचा राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा. ऑगस्टा वेस्टलँड कथित भ्रष्टाचार प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख त्यागी यांची आजही होणार सीबीआय चौकशी. पावसाळा तोंडावर आल्यानं दुष्काळग्रस्त राज्यांना तातडीनं आर्थिक मदत देण्यासाठी केंद्राकडून निर्देश जारी. शेतकऱ्यांचे सहासष्ट कोटी रुपये थकवल्यानं पुणे जिल्ह्यातल्या वीस साखर कारखान्यांवर कारवाई करण्याचे साखर आयुक्तांचे आदेश. आणि देशात उन्हाचा कडाका कायम, गुजरातमध्ये उष्णतेची अतितीव्रतेची लाट, नागरिकांना सावधगिरीचा इशारा, विदर्भात तुरळक पावसाची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घ्यायची मागणी करणाऱ्या महाराष्ट्रासह काही राज्य सरकार आणि खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता परीक्षा आयोजित करणाऱ्या मेडिकल काउन्सिलच्या कार्यपद्धतीची माहिती घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं माजी सरन्यायाधीश आर एम लोढा यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. नीट या वैद्यकीय सामायिक प्रवेश परीक्षेच्या काल झालेल्या पहिल्या टप्प्याला सुमारे सहा लाख विद्यार्थी बसले होते. दुसऱ्या टप्प्यातली परीक्षा चोवीस जुलै रोजी होणार आहे. विविध बँकांचे नऊ हजार चारशे कोटी रुपये बुडवल्याचा आरोप असलेले उद्योगपती विजय मल्ल्या यांनी राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा राज्यसभेचे सभापती हमीद अन्सारी यांच्याकडे पाठवला आहे. राज्यसभेच्या आचारसंहिता समितीनं गेल्या आठवड्यात मल्ल्या यांचं सदस्यत्व रद्द करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यावर आज समितीच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यासाठी चर्चा होणार होती. या पार्श्वभूमीवर मल्ल्या यांनी राजीनामा सादर केला. या समितीकडेही त्यांनी आपल्या राजीनाम्याच्या संदर्भात पत्र पाठवलं आहे. सध्याच्या घडामोडी पाहता आपल्याला न्याय मिळू शकणार नाही असं वाटत असल्याचं मल्ल्या यांनी आपल्या पत्रात म्हटलं आहे.
अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी करारातल्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख एस पी त्यागी यांची चौकशी आजही चालू राहणार आहे. त्यागी यांची काल सीबीआयनं चौकशी केली होती. सुमारे तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या या व्यवहारात इटलीतल्या हेलिकॉप्टर उत्पादन कंपन्यांनी एका मध्यस्थामार्फत भारतीय अधिकाऱ्यांना कथित लाच दिली होती, असा दावा इटलीतल्या मिलान न्यायालयानं केलाय. या निवेदनात त्यागी यांचा अनेकदा उल्लेख करण्यात आलाय. सीबीआयनं त्यागी यांच्यासह इतर तेरा जणांविरुद्ध या प्रकरणी खटला दाखल केलाय. या प्रकरणातली वस्तुस्थिती आणि तपशीलवार घटनाक्रमासह सर्व बाबी उद्या संसदेसमोर मांडणार असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी जाहीर केलंय. दुष्काळी परिस्थितीची हाताळणी करणाऱ्या सर्व मंत्रालयांनी वित्त विधेयकाला मंजुरी मिळाल्यानंतर राज्यांसाठी अतिरिक्त निधी जारी करावा असे निर्देश केंद्रीय मंत्रिमंडळ सचिव पी के सिन्हा यांनी दिले आहेत. तेरा राज्यांचे मुख्य सचिव, पेयजल आणि सांडपाणी, ग्रामीण विकास मंत्रालय, भूसंपदा, जलसंपदा विभाग आणि शहर विकास मंत्रालयाचे सचिव आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नवी दिल्ली इथं झालेल्या बैठकीत सिन्हा यांनी हे निर्देश दिले. केंद्र आणि राज्य सरकारांनी परस्पर समन्वयानं एकात्मिक कृषी योजना तयार करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. दुष्काळी स्थितीची हाताळणी करण्यासाठी आणि पावसाच्या पाण्याचा योग्य वापर आणि साठवण करण्यासाठी तसंच जलसंधारणाच्या उपाययोजना राबवण्याकरता या निधीचा वापर होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पावसाळा तोंडावर आला असल्यानं ही पावलं उचलणं आवश्यक असल्याचं मत सिन्हा यांनी व्यक्त केलं आहे. शेतकऱ्यांना देय असलेला सहासष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये एफ आर पी थकवल्यानं पुणे जिल्ह्यातल्या वीस कारखान्यांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यापैकी पाच कारखान्यांवर जप्तीचे आदेश देण्यात आले असून सात कारखान्यांचे गाळप परवाने रद्द करून सुमारे एकशे त्र्याहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. एफ आर पीची ऐंशी टक्क्यांपेक्षा कमी रक्कम दिलेल्या आठ कारखान्यांचे परवाने निलंबित करण्यात आले. कारवाई करण्यात आलेल्या कारखान्यांमध्ये अनेक बड्या नेत्यांचे कारखाने आहेत.
आता टक्केवारीमध्ये जर आपण पाहिला तर आपल्या राज्यामध्ये पेमेंटचा जो सरासरी टक्का आहे ते ऐंशी पॉईंट तीन टक्केने पेमेंट झालेला आहे आणि जवळपास एकोणवीस पॉईंट सात टक्के पेमेंट व्हायची शिल्लक आहे. शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आणि कारखान्याचे प्रतिनिधीमध्ये हिवाळी अधिवेशन दोन हजार पंधरामध्ये जे चर्चा झाली होती आणि त्या आधारावर पहिला टप्पा ऐंशी टक्केचा आणि दुसरा टप्पा वीस टक्केचा जे द्यायचे ठरले होते, त्या अनुषंगाने ज्या कारखान्याने आतापर्यंत ऐंशी टक्के प्रमाणे रक्कम दिली नाही त्या कारखान्यावर आम्ही त्यांना बरेच वेळी संधी देऊन कारवाई केलेली आहे.
यापूर्वीचा अनुभव पाहता सहकार मंत्री अशा कारवाईला तात्काळ स्थगिती देतात, मात्र आता या कारवाईला तरी स्थगिती देऊ नये, ज्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे मिळायला मदत होईल अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते आहे.
उत्तराखंडच्या जंगलातला वणवा आणि अलीकडेच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर अशा आगींना प्रतिबंध करणाऱ्या तंत्रज्ञानाच्या खरेदीचे प्रस्ताव वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मागवले आहेत. जंगलातल्या आगींची हाताळणी करण्यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या संशोधनाचा अभ्यास करण्याचे निर्देशही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. केवळ तीन तासात विहीर खणण्याची क्षमता असलेली बारा कोटी रुपयांची यंत्र कर्नाटकनं खरेदी केली आहेत. या यंत्रांची माहिती घेण्याचे निर्देशही वनमंत्र्यांनी दिलेत. राज्यातल्या दुष्काळी स्थितीच्या पार्श्वभूमीवर ही यंत्र उपयुक्त ठरू शकतील असं मत वनमंत्र्यांनी व्यक्त केलं आहे. पुणे परिसरात अवैध धंदे करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून अवैध धंद्यांचा बिमोड करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. वारंवार कारवाई करूनही असे धंदे पुन्हा सुरू करणाऱ्यांवर तडीपारीसारखी प्रतिबंधात्मक कारवाई करा असंही त्यांनी म्हटलंय. लोकशाही दिनाच्या निमित्तानं मंत्रालयानं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. लोकशाही दिनात राज्यातल्या मुंबई उपनगर, पुणे, नाशिक, अहमदनगर, बीड, लातूर, अकोला, नागपूर, भंडारा, अमरावती, नंदुरबार, जळगाव इथल्या चोवीस तक्रारींचा निपटारा करण्यात आला. पत्रकार आणि पत्रकारेतर कर्मचाऱ्यांसाठी मजेठिया वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याबाबतच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याकरता आठ दिवसात समितीची स्थापना करावी असे निर्देश कामगार मंत्री प्रकाश मेहता यांनी दिले. मजेठिया वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याबाबत मंत्रालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या समितीत पाच शासकीय अधिकारी, पाच वृत्तपत्रांचे व्यवसाय व्यवस्थापकीय प्रतिनिधी, पाच पत्रकारांचे प्रतिनिधी आदींना प्रतिनिधित्व दिलं जाईल असं मेहता यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या सर्व व्याघ्र प्रकल्पांमधली जलसंधारणाची कामं हाती घेऊन ती एकतीस मे पर्यंत पूर्ण करावीत असे आदेश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेत. मंत्रालयात आयोजित वनमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली व्याघ्र संवर्धन प्रतिष्ठान नियामक मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. वाघ जगवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींची पूर्तता वेळेत आणि वेगानं व्हावी अशा सूचना त्यांनी दिल्या. व्याघ्र प्रकल्पांसाठी उपलब्ध करून दिलेला निधी पूर्णत्वानं खर्च व्हावा तसंच पेंच व्याघ्र प्रकल्पाप्रमाणे इतर व्याघ्र प्रकल्पांमध्ये तज्ज्ञांची नियुक्ती करावी असंही मुनगंटीवार यांनी सांगितलं. प्रतिभेला वयाचं बंधन नसतं. काहींची प्रतिभा बालवयातच दिसू लागते. यवतमाळ जिल्ह्यातल्या एका अल्पभूधारक शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेल्या चिमुरडीनं आपल्या प्रतिभेची अशी चुणूक दाखवली आहे. कापरा या गावात सहावीत शिकणाऱ्या सोनाली फुफरे हिनं केलेल्या कवितेचा समावेश राज्य शासनाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झाल्यानं तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतो आहे.
यवतमाळ जिल्ह्यातल्या कापरा या खेड्यात राहणारी ही आहे सोनाली फुपरे. एका अल्पभूधारक शेतकऱ्याची ही मुलगी सध्या जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता सहावीत शिकत आहे. सोनालीनं निसर्गाचं महत्त्व पटवून देणारी झाड ही कविता शाळेत लिहिली. शेकडो कवितांमधून सोनालीची ही कविता इयत्ता सहावीच्या मराठी पाठ्यपुस्तकासाठी निवडण्यात आली आहे. राज्य सरकारच्या बालभारती या पाठ्यपुस्तकात ती छापली गेली आहे. पर्यावरण रक्षणाचा संदेश या बालकवयित्रीनं आपल्या कवितेतून दिलाय.
झाड आहे हिरवेगार, वारा देतो थंडगार. झाडाच्या सावलीत मी बसते, झाड खुदकन गालात हसते. झाड देतो माया, झाड देतो छाया. झाडावर भरते पक्ष्यांची शाळा. झाडाखाली सर्व प्राणी होतात गोळा. झाडाला लागतात सुंदर फुले, फुले तोडायला येतात मुले. झाड आहे माझा मित्र, माझ्या मनात राहते नेहमी झाडाचे चित्र. झाड आहे हिरवेगार, वारा देतो थंडगार.
इयत्ता चौथीपासूनच कविता लिहिणाऱ्या सोनालीला शिक्षकांनी आधीपासूनच प्रोत्साहन दिलं होतं. यामुळे झाड या कवितेआधी सोनालीची पाऊस ही कविता देखील शाळेनं प्रसिद्ध केलेल्या मनातील चांदणं या कविता संग्रहात प्रसिद्ध झाली होती. सोनालीची ही झेप निश्चितच कौतुकास्पद आहे असं सांगत यवतमाळ जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सोनालीचा आणि तिच्या कुटुंबियांचा गौरव केलाय.
आदिवासी क्षेत्रातील कापरा या गावातील सोनाली, तिची प्रतिभा ही अशीच उज्ज्वल राहो. तिला पुढील कवयित्री होण्यासाठी, तिच्या वाटचालीसाठी जी काही आमच्याकडून मदत असेल, तिला जे व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं असेल त्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नरत राहू.
सोनालीची ही भरारी पाहून इतर विद्यार्थीही तिच्याकडून प्रेरणा घेतील यात शंका नाही.
दोन हजार बारामध्ये दोन भारतीय मच्छीमारांची हत्या करण्याचा आरोप असलेल्या दोन इटालियन नौसैनिकांच्या प्रकरणात संयुक्त राष्ट्रांच्या लवादानं भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारांचं समर्थन केलं आहे. इटालियन नौसैनिक साल्वातोर गिरोन याला भारतीय सर्वोच्च न्यायालयानं निश्चित केलेल्या अटीनुसार जामीन घेऊन इटलीमध्ये जाता येईल असं या लवादानं म्हटलंय. गिरोन याला या अटींचं पालन करावं लागेल असं लवादानं स्पष्ट केलंय. लवादानं भारताच्या बाजूनं निर्णय दिल्यास गिरोन याला भारतात परत यावं लागणार आहे. बालरंगभूमीवरील कारकिर्दीच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्तानं बालरंगभूमीचे कलाकार, निर्माते, दिग्दर्शक आणि नाट्य प्रशिक्षक अशोक पावसकर यांचा काल मुंबईतल्या दीनानाथ नाट्यगृहात सत्कार करण्यात आला. मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष गंगाराम गवाणकर यांच्या हस्ते हा सत्कार झाला. एखाद्या माणसानं नोकरी करत घरोघरी दूध टाकून पन्नास वर्ष बालरंगभूमीची सेवा करून नवोदितांकडून व्यावसायिक नाटक यशस्वीपणे घडवणं कौतुकास्पद आहे असं मनोगत गवाणकर यांनी व्यक्त केलं. यावेळी बालनाट्याचे काही प्रयोगही सादर करण्यात आले.
देशभरात उष्णतेची लाट कायम असून पंजाब, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि हरियाणात भीषण उष्णता जाणवते आहे. राज्यातही उष्णतेच्या लाटेची तीव्रता कायम आहे. नागपूर, अकोला आणि वर्धा इथं पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलंय. येत्या काही दिवसात कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्राच्या सूत्रांनी वर्तवली आहे. गुजरात राज्यातही उष्णतेची अतितीव्र लाट आली असून त्या पार्श्वभूमीवर गुजरात सरकारनं नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. वैद्यकीय प्रवेशासाठी स्वतंत्र परीक्षा घेण्याची मागणी करणाऱ्या राज्यांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. कर्जबुडवे उद्योगपती विजय मल्ल्या यांचा राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा. ऑगस्टा वेस्टलँड कथित भ्रष्टाचार प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख त्यागी यांची आजही होणार चौकशी. पावसाळा तोंडावर आल्यानं दुष्काळग्रस्त राज्यांना तातडीनं आर्थिक मदत देण्याकरता केंद्राकडून निर्देश जारी. शेतकऱ्यांचे सहासष्ट कोटी रुपये थकवल्यानं पुणे जिल्ह्यातल्या वीस साखर कारखान्यांवर कारवाई करण्याचे साखर आयुक्तांचे आदेश. आणि देशात उन्हाचा कडाका कायम, गुजरातमध्ये उष्णतेची तीव्र लाट, नागरिकांना सावधगिरीचा इशारा, विदर्भात तुरळक पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.